नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 16 मार्च वार रविवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक 238, किमान दर 100, कमाल दर 300, सर्वसाधारण दर 200 रुपये कॅरेट. छ. संभाजीनगर आवक 93, किमान दर 160, कमाल दर 220, सर्वसाधारण दर 190 रुपये कॅरेट. राहता आवक 108, किमान दर 50, कमाल दर 200, सर्वसाधारण दर 125 रुपये कॅरेट. पुणे आवक 3320, किमान दर 120, कमाल दर 240, सर्वसाधारण दर 180 रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक 631, किमान दर 100, कमाल दर 200, सर्वसाधारण दर 150 रुपये कॅरेट. मंगळवेढा आवक 63, किमान दर 40, कमाल दर 140, सर्वसाधारण दर 100 रुपये कॅरेट. भुसावळ आवक 125, किमान दर 160, कमाल दर 220, सर्वसाधारण दर 200 रुपये कॅरेट. धन्यवाद.